लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगरमध्ये प्रभाग 2 मध्ये कार्यकर्त्यांनी भव्य रॅली काढली होती. हजारो कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ नगरमध्ये प्रभाग 2 मध्ये मंगळवारी भव्य दुचाकी चारचाकी रॅली काढण्यात आली आहे. आमदार जगताप यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्ते या रॅलीनं सकाळी रवाना झाले. सावेडी उपनगरातील प्रमुख रस्त्यांवर मोठं शक्ती प्रदर्शन करीत कार्यकर्त्यांनी आमदार जगताप यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. या रॅलीत नगरसेवक सुनील त्र्यंबके, अंकुश चत्तर, बबलू सूर्यवंशी, संदीप गायकवाड, अमित गाडे, वंदना दगडे, पूजा यल्ला, विद्या एक्कलदेवी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
दक्षिण लोकसभा संघातील माननीय आमदार संग्राम भाई जगताप यांना उमेदवारी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली आणि त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये वातावरण एक वेगळ्या पद्धतीने चालू झालं आणि ते पाहायचं म्हणलं तर आज तालुक्यावाईज असन, वार्डावाईज असन किंवा शहरामध्ये बघितलं तर आपण लोक मोठ्या संख्येने संग्राम भाईंचं काम करण्यासाठी इच्छुक आहेत. आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी अनेक लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी जमा होत आहेत आणि कोणत्याही आमिषाला बळी न पाडता स्वतःहून लोक या ठिकाणी रस्त्यावर येऊ राहिले. फक्त आणि फक्त आमदार संग्राम भाई जगताप यांचं कार्याला पाहून मला सांगायचं एकच की आज या ठिकाणून श्रीराम चौकातून रॅली निघती. श्रीराम चौक, एकविरा चौक व भिस्तबाग चौक तसेच कलेक्टर कचेरीवर ही रॅली आम्ही नेत आहे.
मान्य आमदार संग्राम जगताप यांच्यावर प्रेम करणारे सर्व युवक आहे आणि हे आज त्यांचा फॉर्म भरण्याचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमानिमित्त आम्ही तिथून मोटरसायकल रॅली, त्याचप्रमाणे थ्री व्हीलर असतील, रिक्षा असतील, त्या इथून आम्ही आयुर्वेदिक चौक तसंच शिवाजी महाराज पुतळा व तसंच त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही सर्व बहुसंख्येने जाणार आहेत. व या रॅलीचे शुभारंभ करत असताना मान्य संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्व मित्रपरिवार तसेच विद्यमान नगरसेवक मान्य सुनीलभाऊ त्र्यंबके यांच्या वतीने या रॅलीचे नियोजन करण्यात आले आहे. आम्ही सर्वांच्या वतीने संग्राम याला खूप खूप शुभेच्छा देतो. व तसेच काल एक आमचं ज्येष्ठ नेते माननीय शिवाजी गाडे यांचं दुःखद निधन झालं, त्यांना सर्व मित्र परिवाराच्या वतीने अशी आदरांजली वाहतो.
आज या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आज वार्ड क्रमांक 2 मधून अशी भव्य अशी रॅली त्यांच्या पाठिंब्यासाठी आपण इथून काढलेली आहे. तसेच ही रॅली इथून शिवाजी पुतळ्यापर्यंत आणि कलेक्टर कचेरीपर्यंत ही रॅली नेणार आहे. तसेच हजारो लोकसंख्येने आज या 2 नंबर वार्डमधून त्यांना पाठिंबा आहे आमचा. आणि आज संग्राम भैया जगताप यांना खासदार यांना आज मी शुभेच्छा देतो. आज ही रॅली पाईपलाईन रोड इथून भिस्ताबाग चौक तसेच दिल्ली गेट या ठिकाणी येऊन असे शिवाजी पुतळ्यापर्यंत ही रॅली नेणार आहे. आज आमचे नेते शिवाजी गाडे हे दुःखात निधन झालं त्यांचं, त्यांना आज आमच्या वार्ड क्रमांक 2 मधून साई संघर्ष समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.